जामनेर तालुक्यातील ढालगाव येथील जलाल तडवी या आदिवासी युवकाला संतोष सोनने आणि त्याचा मुलगा गोपाळ सोनने यांनी जातीवाचक शिवीगाळ करून हुकुमशाही पद्धतीने अमानुष मारहाण केल्याप्रकरणी या आरोपींवर पहूर पोलीस ठाणे या ठिकाणी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरकोळ कारणावरून संतोष सोनने आणि गोपाळ सोनने यांनी जलाल तडवी यांना जातीवाचक शिवीगाळ करून लाठ्या काठ्यांनी अमानुषपणे मारहाण केली असता त्या मारहाणीत फिर्यादी जलाल तडवी यांना इजा होऊन गंभीर जखमी झाले असून पहूर या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र जास्त मार लागला असल्यामुळे उपचारासाठी जळगाव जिल्हा रुग्णालय या ठिकाणी हलविण्यात आले. यावेळी फिर्यादीच्या तक्रारीवरून मारहाण करणाऱ्या आरोपींवरती अनुसूचित जाती जमाती कायद्यान्वये पहूर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी Jabbar Tadvi, N T V news Marathi, Jalgaon.